तुकरुल यांच्याकडून पहाडी आवाज यासाठी पन्नास रुपयाचं बक्षीस आले मंडळाच्या वतीने स्वीकारते. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सारे ग ग सा सारे ग प ग प ग रे ग रे प ग ग रे सा सारे ग प ध प ग ग प ध सा ध प ध सा प ध सा रे ग रे सा ध सा. भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, जसे जुई फूल. भाव अंतरीचे हळवे, जसे जुई फूल. स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच भूल रे, तुझे नाम माझे रे सूर भारवले, तुझे नाम माझे सूर भारवले, तुझे नाम माझे. भावांतरीचे हळवे, भावांतरीचे हळवे, भावांतरीचे हळवे, जसे जुई फूल. भावांतरीचे हळवे, जसे जुई फूल. स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच भूल रे, तुझे नाम माझे सूर भारवले, तुझे नाम माझे सूर भारवले, तुझे नाम माझे सूर भारवले. हा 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 आ आ आ आ ओम नमो जी गणनायका.
ओम नमो जी गणनायका.
सर्व सिद्धी फलदायका
सर्वसिद्धी फलदायका
अज्ञान भ्रांती छेदका
अज्ञान भ्रांती छेदका
बोधरूपा
बोधरूपा
माझी ये अंतरी वसावे.
माझिये अंतरी वसावे.
सर्व काळ वास्तव्य करावे.
सर्व काळ वास्तव्य करावे.
मजवाक शून्यासी वदवावे.
मजवा शून्यासी वदवावे.
कृपा कटाक्षे करुनिया.
कृपा कटाक्षे करुनिया.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ सर्वकार्येषु सर्वदा. गप गरे सारे ग रे ग प ध ग प ग रे ग प ध सा सा ग प ध सा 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 ध रे सा ग रे सा ध रे सा ध प सा सा ध प ग रे ग प ग रे सा रे ग सा ग ग रे ग प ध.
ग रे ग प ध पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन
महाराज.
श्री सत्यनारायण श्री स्वामी समर्थ
महाराज.
श्री भावई देवी
माते.
श्री पावनाई देवी
माते.
श्री महालक्ष्मी
माते.
श्री भवानी देवी
माते.
श्री भगवती देवी
माते.
रंगदेवता माते तुझा
विजय.
हरी हर हर हर
महादेव.
श्री छत्रपती शिवाजी
महाराज.
जय बजरंग
हरी.
गुरुवर्य संगीत अलंकार श्री अजित गोसावी
बुवा.
गुरुवर्य संगीत भजनकार श्री धनंजय कुळये
बुवा.
कैलासवासी सहदेव बुवांचा
विजय.
कैलासवासी बाळा मिराशी बुवांचा
विजय.
रवींद्र शिंगाडे यांच्याकडून हे शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मंडळ मंडळाच्या वतीने स्वीकारते. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Hello
Hello hello.
Hello. ओ बुवा भारी आहे. पहिलंच बुवांका मान दिला, बुवा कोजातच घुसले. आणि म्हणता काय झोप झोपी होती काय बुवा?
झोपाचे घ्यायची ती शेवटपर्यंत जागी राहत असं काहीतरी करतात. हो, आमच्याकडून जोरात आहात तुम्ही पण. आता बघा अं- काय म्हणतात, दीपा कुळी आहे, कुळी कुळी तुपडी करी व अंकिता गावडे गहू उडवी. आता गहू कसे उडवते ते बघित राहा. श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ यांच्याकडून हे पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारते. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सोनल कडून हे दोनशे रुपयाचं बक्षीस आलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारते. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा आधी नामस्मरण करूया, मग बुवाकडे बघूया चांगले किती गहू उडूचे असते. हा आ आ आ आ
हॅलो हॅलो, श्री गणेशाला वंदन करून एक गणेश परत सादर करण्याचा प्रयत्न करतोय. गण गण गणपती गजमुख मंगल घिटगिन घिटगिन घेट घेट तुन तुन धेत धेत तै जय जगवंदन वक्र तुंड दानी दाता विघ्न हरण शुभ कर्ण धगिन धगी धुमकिट धुमकिट तडान्न तडान्न धदा तिरकिट तै तडान्न तडान्न धदा तिरकिट तै तडान्न तडान्न धदा तिरकिट तै. गण गण गणपती गजमुख वंदन घिट घिट घेट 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 तुन तुन ते ते तै जय जग वंदन वक्रतुंड दानी दाता विघ्न हरण शुभ कर्ण धागी तथा धुमकिट धुमकिट तडान्न तडान्न दादा तिरकिट तडान्न तडान्न दादा तिरकिट तडान्न तडान्न दादा तिरकिट.
श्री गण गणनायका श्री गजानना, श्री गणनायका श्री गजानना, श्री गणनायका श्री गजानना, श्री गणनायका श्री गणनायका ग म प ग म प ग म प म ग ग सा. श्री गणनायका श्री गजानना, श्री गणनायका ग म प ग म प नि म प नि सा प नि सा प नि सा ग सा नि प नि सा नि प नि प म ग. वक्रतुंड हे पार्वतीचा नंदना, वक्रतुंड हे पार्वतीचा नंदना, श्री गणनायका तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, गणेश देवा तू दीनदाता, गणेश देवा तू दीनदाता, तू दीनदाता, नमस्कार करतो तुझला श्री गजवदना, नमस्कार करतो तुझला श्री गजवदना. निनी सा सा नि सा सा नि सा सा नि सा सा प प नि नि प प नि नि प प नि नि प प नि म म प प म म प प म म प प म म प ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि सा सा ग म प नि सा नि प नि नमस्कार करीतो तुझला. गणनायका ग म प ग म प ग म प म ग ग सा सा नि नि प प म म ग ग नि नि प प म म ग ग ग प म म प नि प नि सा प नि सा प नि सा ग सा नि प नि सा नि प नि प म ग. गणनायक गजानन. आ आ. धन्यवाद.